नमस्कार सर, सध्या जे कोरोना वॅक्सिन घेतल्या होत्या कोविशिल्ड, त्याबद्दल जनसामान्यात असं वक्तृत्व होत आहे की ज्या आपण वॅक्सिन घेतल्या त्यामुळे रक्ताच्या गाठी होत आहे आणि ब्रेन ट्यूमर सारखे आजार होणार आहे किंवा व्यक्ती मृत पावणार आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम हा एकदमच चांगला प्रश्न आहे की कोविशिल्ड या वॅक्सिननंतर लावल्यानंतर काही दुष्परिणाम त्याचे आढळत आहेत आणि त्यानंतर थ्रोम्बोसिस थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम, म्हणजे थ्रोम्बोसिस म्हणजे रक्ताच्या गाठी बनणे आणि थ्रोम्बोसायटोपेनिया म्हणजे रक्तातलं प्लेटलेटचं प्रमाण कमी होणे. प्लेटलेट आपल्या सर्वांना माहीत आहे, डेंग्यूनी आपल्या सर्वांना जवळपास प्लेटलेट काय आहे शिकवलेलं आहे. हा आजार काही लोकांमध्ये आढळतो, त्याच्यामध्ये ट्यूमर नाही पण रक्ताच्या गाठी हृदयामध्ये आणि मेंदूमध्ये तयार होणे अशा प्रकारचे काही सिम्पटम आढळत आहेत. त्याबद्दल आत्ताच एक ॲस्ट्राझेनेकाचं एक लिगल सूट त्यांच्यावर फाईल झाला होता आणि त्यांनी त्याच्यात रिप्लाय दिला की आमचं जे व्हॅक्सिन आहे, ॲस्ट्राझेनेका आणि सिरम या दोन्ही कंपनी एकच प्रकारचं व्हॅक्सिन बनवतात, त्याला भारतामध्ये आपण कोविशिल्ड म्हणतो आणि हे व्हॅक्सिन WHOनी जागतिक लेवलवर आणि भारतामध्ये ICMRद्वारा अप्रूव्ड व्हॅक्सिन आहे. आणि जेव्हा ह्या व्हॅक्सिन आपण लोकांना दिलं तर ह्या व्हॅक्सिनचा त्यावेळेस इमर्जन्सी यूज करण्यात आला, कारण प्रत्येक व्हॅक्सिनला एका वेगवेगळ्या स्तरातनं पास व्हावं लागतं जोपर्यंत ते आपण जनसामान्यांना देऊ शकत नाही. तर या सगळं स्तर त्या व्हॅक्सिननी पास केले, परंतु कधीकधी इमर्जन्सी अप्रुव्हल देण्यासाठी काही काही स्टेजेस ह्या ॲक्सिलरेट कराव्या लागतात, म्हणजे त्याला ताबडतोब पटपट त्याला अप्रुव्हल द्यावं लागतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की कोविडची परिस्थिती ही न भूतो न भविष्यती अशी परिस्थिती होती, संपूर्ण महामारी संपूर्ण जगावरती त्यावेळेस होती आणि आज आपण या गोष्टी करतोय, पण त्यावेळी आपल्याला असं वाटत होतं की पटकन व्हॅक्सिन आलं पाहिजे, आपण घेतलं पाहिजे आणि आपण जग या व्हॅक्सिनच्या या कोरोनाच्या विळख्यातून निघालं पाहिजे. त्यावेळी इमर्जन्सी अप्रुव्हल देऊन ते व्हॅक्सिन आपल्या सर्वांना लावण्यात आलं आणि आपल्या सर्वांनी ते घेतलं. जेव्हा आपण या साईड इफेक्टचा विचार करतो तेव्हा जे डॉक्टर गंगाखेडकर त्यावेळेसचे ICMRचे चीफ होते त्यांनी आत्ताच नुकतंच एक डिक्लेरेशन दिलं आहे की या व्हॅक्सिनमुळे होणारे जे TTS, जे आपण थ्रोम्बोसिस थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम, हा पहिल्या डोसनंतर येण्याचं प्रमाण जास्त आहे, दुसऱ्या डोसनंतर येण्याचं प्रमाण पहिल्या डोसनंतर घेतलेल्या डोसपेक्षा कमी आहे आणि जे आपण तिसरा डोस आपण जो बूस्टर घेतला त्यामध्ये अधिक अत्यंत कमी आहे. त्यामुळे आणि याचे जे काही साईड इफेक्ट्स किंवा जे TTSचे सिम्पटम आले ते व्हॅक्सिन घेतल्यानंतर 2 ते 3 महिन्यानंतरच येणार, त्यानंतर येणार नाही किंवा आले तरी त्याचं प्रमाण अत्यंत अल्प आहे. आणि जेव्हा आपण साईड इफेक्टबद्दल बोलतो तेव्हा ह्या TTSचं प्रमाण गंगाखेडकर सरांनी सांगितल्याप्रमाणे 10 लाखामध्ये 5 ते 7 लोकांनाच हे साईड इफेक्ट येणार आहेत.
त्यामुळे त्यावेळची परिस्थिती काय होती, इमर्जन्सी अप्रुव्हल का दिलं आणि लोकांनी ते वॅक्सिन किती तत्परतेने घेतलं. आपल्याला आठवत असेल की तेव्हा वॅक्सिनचा सुद्धा तुटवडा होता, त्यासाठी सुद्धा आपण ओरडत होतो की वॅक्सिन आम्हाला मिळत नाही, आम्ही तर घ्यायला तयार आहे, लाईन लागलेल्या होत्या. आणि नेमकं तुम्ही कुठलंही मेडिसिन घ्या किंवा कुठलंही वॅक्सिन घ्या, त्याला काही ना काही प्रमाणात साईड इफेक्ट राहणारच आहे. नक्कीच ज्यांच्या घरी डेथ झाल्या, ज्यांनी त्या TTSच्या यातना भोगल्या, त्याच्याबद्दल आपण सहानुभूती व्यक्त केलीच पाहिजे किंवा त्यांच्या मृत्यूचं दुःख आपल्याला सुद्धा तेवढंच आहे. परंतु त्या कंडिशनमध्ये किंवा त्या परिस्थितीमध्ये ज्या रुग्णांचे मृत्यू कोविडमुळे झाले, जे लोक कोविडमुळे मेले, जे उपचार न मिळाल्यामुळे मेले, त्यांच्या दृष्टीने कोविडचा जो प्रकोप होता त्या दृष्टीने व्हॅक्सिन येणं अत्यंत आवश्यक होतं आणि ते इमर्जन्सीमध्ये येणं आवश्यक होतं. त्यामुळे मला तरी या ठिकाणी असं वाटतं की ऑलरेडी आपण व्हॅक्सिन घेऊन जवळपास वर्ष, बूस्टर घेऊन वर्ष निघून गेलेलं आहे. ज्यांना साईड इफेक्ट यायचे होते त्यांना येऊन गेले आहे, त्यातले बरेचसे साईड इफेक्ट ट्रीटसुद्धा झाले. आणि खरा प्रश्न जेव्हा येतो आहे की युवकांमध्ये हार्ट अटॅकचं आणि ब्रेन स्ट्रोकचं प्रमाण वाढलेलं आहे, तर जो काही स्टडी झाला, युवकांमध्ये हार्ट अटॅक आणि ब्रेन स्ट्रोक वाढण्याचं प्रमाण हे मागच्या 10 वर्षापासून सातत्याने वाढत आहे. व्हॅक्सिन त्यानंतर आलं, त्यानंतर कदाचित थोडं बहुत प्रमाण वाढलं असेल किंवा त्यामुळे ते लक्षात आलं असेल, पण सातत्याने जे रुग्णांमध्ये किंवा युवकांमध्ये हार्ट अटॅक आणि ब्रेन स्ट्रोकचं प्रमाण वाढलं आहे त्यासाठी बऱ्याचशा गोष्टी कारणीभूत आहेत. त्यासाठी तुमचा आहार, तुम्ही काय घेता, तुम्ही कोण्या एन्व्हायरमेंटमध्ये राहतात, कुठले